तर नमस्कार मित्र हो, मी आता तुम्हाला हळदीच्या पाल्या व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर आपण बघू शकता की आज हळदीची काढणीची लगबग आता सध्या सुरू आहे आणि आपण काय केलेलं आहे की हा हळदीचा पाला न जाळता, बरेच शेतकरी बांधव हळदीचा पाला हा जाळतात, तर तसं करू नका. कारण कसं होतं की जे कंद उघडे पडलेले असतात त्या कंद त्या हळदीचा पाला आपण जाळल्यामुळं एक तर जळतात आणि जमिनीचा पोतही त्याने खराब होतो. त्यामुळं तुम्ही हळदीचा पाला हा जाळू नका. का असा आपण बघून घ्या की मी कशाप्रकारे हा पाला धारदार विळ्याच्या साहाय्याने कापून घेतलेला आहे आणि तो पाला आपण व्यवस्थितरित्या एका जागी जमा करत असतो. कारण काय होतं मित्र की जमिनीत जे गांडूळ वगैरे सगळे असतात ते सुद्धा या पाला आपण जो जाळतो त्याच्यामुळं ते पण मरण पावतात. आणि काय होतं दुसरी गोष्ट मेन म्हणजे की आपण जे बियाणं समोर पुढच्या वेळेस वापरत असतो तर जे कंद उघडे पडलेले असतात तेही त्यामुळं भाजल्यामुळं ते उगवणशक्ती बियाण्याची कमी होते. आणि आपण बघू शकता की आता हा पाला आपण शेतामध्ये जमा करत आहोत. तर आपण याची एक ढीग लावलेला आहे. आपण सर्व आपल्या चौदा एकर क्षेत्रावर जे हळद पीक होतं त्याचा संपूर्ण आपण असा एक ढीग मारून घेतलेला आहे. आणि याच्यापासून आपल्याला उत्तम असं पुढच्या वर्षी वापरायला खत एकदम चांगलं तयार होतं. ते आपण डिकम्पोजरपासून तयार करू शकतो किंवा असंही आपण एखाद्या उकिरड्यावर ट उकिरड्यामध्ये ते टाकलं तरीही पाला ऑटोमॅटिक सडून त्याचा खत पुढच्या वर्षीसाठी योग्य चांगलं तयार होतं. आणि असं सर्वांनी करा ही तुम्हाला कळकळीची विनंती. कारण एक जर ट्रॉली शेणखत विकत घ्यायचं झालं तर आज चार हजार रुपये त्याचे भाव झालेले आहेत. तर त्यामुळे याच्यापासून आपल्याला खूप सारं शेणखत समजा चांगल्या प्रकारचं खत तयार होतं आणि ते आपल्याला उपलब्ध होतं. ते आपल्या शेतात चांगल्या प्रकारे आपल्याला फायदेशीर ठरतं. त्यामुळं सर्वजण असा पाला कापून जमा करून ठेवा आणि यावर थोडं जरी पाणी असलं तरी हा सडतो, त्याचं काही कारण नाही. पुढच्या भागात मी तुम्हाला दाखवतो की हे कशा प्रकारे कुजवायचे. तर सर्वांनी असं करा. धन्यवाद.